नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला राज्यात संमिश्र प्रतिसाद, उग्र आंदोलनामुळे काही ठिकाणी व्यवहार ठप्प. शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफीसाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याची काँग्रेसची मागणी. शेतकऱ्यांच्या मुलांना तंत्रज्ञानावर आधारित शेती प्रशिक्षण देण्यासाठी केंद्राकडून राज्याला 230 कोटींचा निधी मंजूर. विक्रमी कालावधीत काम पूर्ण झालेल्या सावित्री नदीवरच्या पुलाचं लोकार्पण, रस्ते विकासातूनच कोकणच्या प्रगतीचा राजमार्ग मुख्यमंत्री. काश्मीर प्रश्न भारत पाकिस्तान द्विपक्षीय चर्चेतूनच सोडवला जाऊ शकतो, सुषमा स्वराज यांची स्पष्टोक्ती. काश्मीरमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्रावर दहशतवादी हल्ल्याचा कट उधळला, 4 दहशतवाद्यांचा खात्मा. आणि भारताच्या शक्तिशाली GSLV Mark 3D1 या स्वदेशी उपग्रह प्रक्षेपक यानाची अंतराळात यशस्वी ऐतिहासिक झेप. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी आणि शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी शेतकरी संघटनांनी आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. या बंदला राज्यभरात संमिश्र प्रतिसाद मिळाला असून काही ठिकाणचे व्यवहार ठप्प झाले. सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वच बाजार समित्या बंद होत्या. भाजीपाला बाजारही बंद आहे. ग्रामीण भागातले आठवडी बाजार भरले नाहीत. पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, करमाळा बंद असून अनेक ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलं. बीड जिल्ह्यातही सर्वत्र बंदचा प्रभाव दिसत असून आष्टी, कडा, वडवणी, केज, माजलगाव, गेवराई या भागात बंदला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. नांदेड जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यात संपाला प्रतिसाद मिळाला असून बाजारपेठा बंद होत्या. अर्धापूर तालुक्यात शेतकरी संपाला हिंसक वळण लागलं. बसगाड्या फोडल्याप्रकरणी 30 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शहरात मात्र संपाची तीव्रता कमी आहे. अहमदनगर जिल्ह्यात बंदला उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला असून कडकडीत बंद ठेवण्यात आला. कोपरगाव इथे आंबेडकर स्मारकाजवळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध व्यक्त करत मुंडण केलं. हिंगोली जिल्ह्यात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून जिल्ह्यातल्या बाजार समित्या बंद होत्या. भाजीपाला, फळं, दूध रस्त्यावर ओतून आंदोलन सुरू होतं.
जिल्ह्यात काही ठिकाणी रास्ता रोको झाल्यानं वाहतूक काही काळ खंडित झाली होती. यवतमाळमध्येही मुंडण करून शासनाचा निषेध करण्यात आला. सांगोल्यातही बाजार समित्या बंद होत्या. ग्रामीण भागातही बंद पाळण्यात आला. लातूर जिल्ह्यात व्यापाऱ्यांनी सकाळी दुकानं बंद ठेवून शेतकऱ्यांना पाठिंबा व्यक्त केला. शहराच्या विविध भागात छावा शेतकरी संघटना, डावे पक्ष यांनी अनेक ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करून काही काळ वाहतूक रोखली होती. शेतकरी कामगार पक्षाने शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आक्रमक भूमिका घेतली असून आमदार बाळाराम पाटील, माजी आमदार विवेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
आज शेतकरी अडचणीत असताना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागणीशी शासन दखल घेत नाही. शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित 50% नफा द्यावा या स्वामीनाथन समितीच्या ज्या शिफारशी आहेत त्या बाबतीत शासन काही पावलं उचलत नाही. शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीचा दिलासा देणारी पावलं किंवा धोरण या सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी ठरवलं जात नाहीये, पावलं उचलली जात नाहीयेत. आणि याच्या निषेधार्थ आज शेतकरी कामगार पक्षाच्या पनवेलच्या कार्यालयातून तहसीलदार कचेरीपर्यंत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातही भाज्यांची आवक निम्म्याहून घटल्यानं आठवडी बाजारावर थेट परिणाम झाला. शेतकऱ्यांनी दूध संघांना दूध न पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे कोल्हापूरसह पुणे, मुंबई इथल्या दूध वितरणावर उद्या परिणाम जाणवण्याची शक्यता आहे.
दूध संघाने आज 15 लाख लिटर दूध संकलन बंद ठेवलेलं आहे. व्यापारी असतील, आडत असतील, हमाल असतील, तोलईदार असतील, या सर्वांनी या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्र बंदला पाठिंबा दिलेला आहे. कोल्हापूर जिल्हा मार्केट कमिटीमध्ये येणारा सगळा भाजीपाला बाहेर आता थांबलेला आहे. आज या मार्केट कमिटीमध्ये 1 रुपयाची पेंडी सुद्धा विकली गेलेली नाहीये. एकूणच शेतकऱ्यांच्या या संपाला सर्वच थरातून मोठा पाठिंबा मिळतो आहे.
मालेगाव आणि सटाणा इथं संपूर्ण बंद पाळण्यात आला. सांगली जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला असून आंदोलनामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली होती.
ज्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी बंद केला नाही त्या ठिकाणी आम्ही व्यापाऱ्यांना विनंती केली की तुम्ही या संपामध्ये सहभागी व्हा. व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. स्वामीनाथन आयोग लागू करा, कर्जमाफी करा आणि शेतकऱ्यांना पेन्शन द्या यासह प्रमुख मागण्यासाठी यापुढच्या काळात सुद्धा तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन सुरू राहणार.
धुळे जिल्ह्यात सुरत नागपूर महामार्गावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करून सरकारचा निषेध केला. धुळ्यातल्या बाजारपेठा शिवसैनिकांनी बंद केल्या. तसंच कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये मालाची आवक न झाल्यानं आर्थिक नुकसान होत आहे. महाराष्ट्र बंदला बुलढाणा जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला असून नागपूर पुणे महामार्गावर बैलगाड्या आणि जनावरं आणून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. नागपुरात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि शेतमालाला चांगला भाव मिळाला पाहिजे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं.
शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय गंभीर करून दिलेली आहे. एक पैशाची शेतकऱ्यांना मदत नाही, त्याच्यामुळे आज अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये शेतकरी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे.
अमरावती नागपूर महामार्गावर आमदार यशोमती ठाकूर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह चक्काजाम आंदोलन केलं. जळगाव जिल्ह्यात महाराष्ट्र बंदला अत्यल्प प्रतिसाद मिळाला. एखाद दुसरी घटना वगळता सर्व व्यवहार सुरळीत पार पडले. नंदुरबार जिल्ह्यात बंदला अत्यल्प प्रतिसाद मिळाल्याचं चित्र होतं. नवापूर आणि शहादा शहरात बंदला अंशतः प्रतिसाद मिळाला. रत्नागिरीत बंदचा परिणाम फारसा जाणवला नाही, तर सिंधुदुर्गमध्ये संपाला किरकोळ प्रतिसाद मिळाला. मुंबईत कृषी उत्पन्न बाजार समितीत भाज्यांचे 450 तर फळभाज्यांचे 300 ट्रक आले असून कांदे बटाट्याची आवकही झाली. नाशिकमधल्या 15 कृषी उत्पन्न बाजार समित्या आजही बंद राहिल्या. 2008 साली झालेल्या कर्जमाफीनंतरही शेतकरी कर्जबाजारी झाला. अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी शेतीला उद्योगाशी जोडण्याचं काम सरकार करत आहे. यासाठी प्रक्रिया उद्योग, गोदाम आणि शीतगृहांची निर्मिती सरकारनं केली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात आज कोकाकोलाच्या पॅकबंद मोसंबी पल्पच्या वितरणाची सुरुवात मुख्यमंत्र्यांनी केली, त्यावेळी ते बोलत होते. सरकारनं शेतकरी हिताचे निर्णय घेऊनही शेतकऱ्यांना विरोधक वेठीला धरत आहे. मात्र राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना शेतकरी जागा दाखवून देतील अशी टीका त्यांनी केली. शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव मिळणं हे परिस्थितीवर अवलंबून असतं. बेभरोशाच्या बाजारातून सुटका होण्यासाठी शेतमालावर प्रक्रिया करणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफीसाठी सरकारनं विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली. माजी केंद्रीय मंत्री आनंद शर्मा यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. शेतकरी छोटा किंवा मोठा नसतो, त्यामुळे सरसकट सगळ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे असं ते म्हणाले. या पत्रकार परिषदेत आनंद शर्मा यांनी देशाच्या आर्थिक परिस्थितीवर भाजपा सरकारनं श्वेतपत्रिका काढावी आणि आकडेवारी जाहीर करावी अशी मागणी केली. भाजपानं सत्तेत येण्यापूर्वी जनतेला जी आश्वासनं दिली होती त्यापैकी एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. सरकारनं केलेले दावे फोल असल्याचा आरोप शर्मा यांनी केला.
शेतकऱ्यांच्या मुलांना तंत्रज्ञानावर आधारित प्रशिक्षण देण्यासाठी केंद्रीय कौशल्य विकास मंत्रालयाच्या वतीनं 230 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळाल्याची माहिती राज्याचे कौशल्य विकास मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिली. पाटील यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी ही माहिती दिली. राज्यातल्या 2,80,000 शेतकऱ्यांच्या मुलांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना तंत्रज्ञान आधारित प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम राज्य शासनानं आखला आहे. त्याच्या अंमलबजावणीसाठी केंद्राकडे आर्थिक मदतीची मागणी करण्यात आली होती. बैठकीदरम्यान राज्याच्या वतीनं कृषी क्षेत्रातल्या रोजगारासह 6 विषयांवरच्या कौशल्य विकास प्रकल्पांचं सादरीकरण करण्यात आलं. याबाबत केंद्र शासन सकारात्मक असून टप्प्याटप्प्यानं या प्रकल्पांना आर्थिक सहाय्य पुरवण्याचं आश्वासन रूडी यांनी दिलं. महाड इथल्या सावित्री नदीवर नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलाचं केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. गेल्या वर्षी मुसळधार पावसात सावित्री नदीवरचा ब्रिटिशकालीन पूल वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली होती. यात एसटी महामंडळाची बस वाहून जाऊन एसटीमधल्या जवळपास 30हून अधिक प्रवाशांचा मृत्यू झाला होता. 35 कोटी 77 लाख रुपये खर्च करून अवघ्या 165 दिवसात या पुलाचं काम पूर्ण करण्यात आलं. सुमारे 4000 कोटींच्या विविध विकास कामांचंही यावेळी भूमिपूजन करण्यात आलं. महाड ते रायगड किल्ल्याला जाणाऱ्या रस्त्याचं दुपदरीकरण, त्याचबरोबर अंबडवे, पांचरळ, मंडणगड, राजोवाडी या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गावातल्या रस्त्याचाही समावेश आहे. कोकणच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असून 2018 पर्यंत मोठ्या प्रमाणात कोकणाला रस्ते प्राप्त होणार आहेत, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
कुठल्याही परिस्थितीत 180 दिवसामध्ये हा पूल आम्ही तयार करणार म्हणजे करणार. आणि मला अत्यंत आनंद वाटतो की नितीनजींच्या नेतृत्वात आणि हे काम महाराष्ट्राच्या पीडब्ल्यूडी खात्याला मिळालं. चंद्रकांत दादा पाटील आमचे पीडब्ल्यूडी मिनिस्टर आणि आमचे सगळे सचिव, मुख्य अभियंता या लोकांनी इतकं उत्तम काम या ठिकाणी केलं की 180 दिवसाच्या ऐवजी 165 दिवसामध्ये याचं बांधकाम त्यांनी पूर्ण करून दाखवलं.
केंद्रीय अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री अनंत गीते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह मंत्रिमंडळातले विविध मंत्री आणि आमदार यावेळी उपस्थित होते. पाकिस्तान काश्मीर प्रश्न आंतरराष्ट्रीय न्यायालयात नेऊ शकत नाही असं सांगून हा प्रश्न उभय देशातच सोडवला गेला पाहिजे असं ठाम प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलं आहे. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 3 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत त्या नवी दिल्लीत बोलत होत्या. पाकिस्तानबरोबरच्या सर्व मुद्द्यांचं निराकरण चर्चेद्वारेच करण्याची भारताची भूमिका आहे, मात्र अशी चर्चा आणि दहशतवाद एकाच वेळी सुरू राहू शकत नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं. गेल्या 3 वर्षात परदेशात प्रासंगिक अडचणीत सापडलेल्या 80,000 भारतीयांची सुखरूप सुटका केल्याचं त्यांनी सांगितलं.
जम्मू काश्मीरमधल्या बांदीपोरा जिल्ह्यात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्रावर हल्ला करण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न सुरक्षा दलानं निष्फळ ठरवला. सुमारे 1.5 तास सुरू असलेल्या या कारवाईत सुरक्षा दलानं 4 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. रायफल्स मोठ्या प्रमाणात स्फोटकं, हातबॉम्ब, ग्रेनेड लॉन्चर जप्त करण्यात आले. भारताच्या शक्तिशाली GSLV Mark 3D1 या स्वदेशी उपग्रह प्रक्षेपक यानानं आज अंतराळात यशस्वी ऐतिहासिक झेप घेतली. श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ संशोधन केंद्रातून आज संध्याकाळी 5:28 या यानाचं प्रक्षेपण करण्यात आलं. संपूर्णपणे देशी बनावटीचं इस्रोनं नव्यानं विकसित केलेलं हे यान 3136 किलो वजनाचा उपग्रह अंतराळ कक्षेत नेऊन सोडणार आहे. आत्तापर्यंतचा हा सर्वात वजनदार भारतीय उपग्रह आहे. आतापर्यंत परदेशी प्रक्षेपकाच्या सहाय्यानं उपग्रह सोडण्यात येत होते, मात्र आता स्वदेशी यानामुळे उपग्रह अवकाशात स्थिर करण्याचा खर्च कमी होणार आहे. या यानानं यशस्वी झेप घेतल्यामुळे भविष्यात भारताला इतर राष्ट्रांच्या प्रक्षेपकावर अवलंबून राहावं लागणार नाही. इस्रोच्या या ऐतिहासिक कामगिरीबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोचं अभिनंदन केलं आहे. पर्यावरण आणि शेती या एका नाण्याच्या दोन बाजू. शेती हा निसर्गाजवळ जायचा सर्वोत्तम मार्ग आणि म्हणूनच पर्यावरण स्नेही शेती म्हणजे याच मार्गावरून केलेली वाटचाल.
शेती आणि पर्यावरण यांचं नातं अतूट आहे. मात्र रासायनिक खतं, कीटकनाशकं यांच्या अतिवापरामुळे शेती पर्यावरणाला पूरक न ठरता मारक ठरत असल्याचं चित्र आहे. पेराल तसं उगवतं या न्यायानं रासायनिक खतांचा वापर करून उगवलेलं पीकही सत्वहीन किंवा आरोग्याला घातक ठरू शकतं. शिवाय रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा कसही कमी होतो. रासायनिक कीटकनाशकं प्रकृतीला घातक ठरतात. म्हणूनच पर्यावरणस्नेही शेतीची आज खरी गरज आहे. पर्यावरणस्नेही शेती खऱ्या अर्थानं नैसर्गिक शेती आहे. पर्यावरणस्नेही शेतीचा अधिकाधिक प्रसार होण्याची आज गरज आहे. अधिकाधिक लोकसहभागातून हे साध्य करता येऊ शकेल, कारण शेती हा निसर्गाशी जोडलं जाण्याचा सर्वोत्तम मार्ग आणि पर्यावरणस्नेही शेती म्हणजे याच मार्गावरून केलेली वाटचाल. म्हणूनच निसर्गाशी तुटत चाललेलं नातं पुन्हा जोडायचं असेल तर पर्यावरणस्नेही शेतीला पर्याय नाही.
आज जागतिक पर्यावरण दिन. यंदाचा जागतिक पर्यावरणाचा विषय आहे कनेक्टिंग पीपल टू नेचर, म्हणजेच पर्यावरण निसर्ग यापासून दूर जाणाऱ्या पिढीला पर्यावरण रक्षणाचं महत्त्व समजावून निसर्गाजवळ आणण्यात येणार आहे. पर्यावरण रक्षण हा भारतीय संस्कृतीचा वारसा आणि शिकवण आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पर्यावरण रक्षणासाठी फक्त एक दिवस जागरूकता दाखवणं योग्य नाही, वर्षभर पर्यावरण रक्षणाचं कार्य करण्याची गरज केंद्रीय मंत्री हर्षवर्धन यांनी व्यक्त केली.
या दिनाच्या निमित्तानं दिल्लीसह देशातील 4000 शहरात कचरा पृथक्करण योजना राबवण्यात येणार आहे. केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते नवी दिल्लीत या योजनेचा आज शुभारंभ झाला. स्वच्छता अभियान यशस्वी होण्यासाठी लोकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचं नायडू म्हणाले. ओला कचरा हिरव्या रंगाच्या डब्यात तर सुका कचरा निळ्या डब्यात टाकावा असं आवाहन नायडू यांनी केलं. हा कचरा संयंत्रांपर्यंत पोहोचवून त्यावर प्रक्रिया करण्यात येणार आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज देशात आणि राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पर्यावरण मंत्री रामदास कदम आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. जल, जमीन आणि जंगल वाचवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजेत असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. एकीकडे आपण विकास करतोय, मात्र त्याचबरोबर पर्यावरणाची हानी होते हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे पर्यावरण संवर्धन हे मोठं आव्हान आहे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मुंबईत हिंदुजा रुग्णालयातर्फे वृक्षारोपण करण्यात आलं. रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौतम खन्ना यांच्यासह शालेय विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केलं. यावेळी काही मुलांनी रस्त्यावरील वाहनांना थांबवून त्यांना रोपटं दिलं आणि झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिला. बुलढाण्यात पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण मित्र संघटनेच्या वतीनं सायकल रॅली काढण्यात आली होती. 12वीच्या परीक्षेत जिल्ह्यातून प्रथम आलेल्या श्रुती भडेच हिनं या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. पर्यावरण की रक्षा दुनिया की सुरक्षा, वृक्ष की जब करोगे रक्षा तभी बनेगा जीवन अच्छा, वृक्ष संवर्धन काळाची गरज आदी संदेश या सायकल रॅलीच्या माध्यमातून पर्यावरण मित्रांनी दिला. या रॅलीचा समारोप स्मशानभूमीत वृक्ष लागवडीने झाला. नागपुरात रमण विज्ञान केंद्र इथे विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात शहरातील विविध शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. औषधी वनस्पती आणि त्यांचे उपयोग या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. गडचिरोलीत पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. आमदार कृष्णा गजबे यांच्या उपस्थितीत वृक्ष लागवड जनजागृती अभियान आणि वृक्षदिंडी काढण्यात आली. तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे जीवसृष्टीची काहिली होते. अशावेळी पोटाला थंडावा आणि डोक्यावर घनदाट सावली असेल तर त्यापेक्षा दुसरा आनंद तो काय? अशा परिस्थितीत अकोला शहराच्या मध्यभागी असलेल्या मुलींच्या शासकीय ITIचे प्रशिक्षणार्थी पक्ष्यांची काळजी घेत आहेत. 2 वर्षापूर्वीचा हा पडीक परिसर आज पक्ष्यांना आपल्याकडे खुणवत आहे. मोठमोठ्या घनदाट झाडांमध्ये सुंदर नक्षीकाम केलेली पक्षी पात्र आणि घरटी ITI परिसरात लटकलेली दिसतात आणि त्यावर स्वच्छंदपणे अनेक प्रजातीचे पक्षी झुले घेऊन पाण्याचा घोट घेत आहेत. जणू काही पक्ष्यांवर प्रेम करण्याचा संदेशच इथून मिळत आहे. श्रमदानातून विकसित केलेल्या जागेवर लावलेली चेरीची झाडं आज 20 फूट उंचीची झाली असून त्याला फळं लागली आहेत. त्यामुळे पक्ष्यांचा किलबिलाट वाढला आहे.
आम्ही झाडांची कशी निगा राखायची याचा विचार केला. पूर्ण उन्हाळाभर झाडांना पाणी मिळेल आणि ते पाणी म्हणजे झाडं जगतील अशा तऱ्हेने आम्ही त्या झाडांची निगा केली आणि ते खड्डे करून त्यामध्ये गवत, सुकलेलं गवत, सुकलेला पालापाचोळा हे त्याच्यामध्ये टाकून कमी पाण्यात कसं झाड जगेल याची काळजी घेतली.
आमच्या विभागाने हा प्रकल्प हाती घेतला होता की वेगवेगळे झाड सिलेक्ट करायचे आणि त्यावर वेगवेगळ्या पेंटिंग करायच्या. तसेच वेगवेगळ्या पेंटिंग न करता त्यावर अशी पेंटिंग करायची की त्यामधून वेगवेगळे मेसेज दिले जातील, जसे की झाडे जगवा, झाडे लावा, एक झाड 4 जणांना ऑक्सिजन देऊ शकते, अशा प्रकारचे वेगवेगळे मेसेज दिले.
पर्यावरण संवर्धनासाठी देशभरातली विद्यापीठं आणि महाविद्यालयात राष्ट्रीय स्तरावर स्वच्छ परिसर स्पर्धा येत्या जानेवारीत आयोजित करणार असल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. पुण्यात Doctor Vishwanath Karad MIT World Peace University कॅम्पसमध्ये स्मार्ट कॅम्पस क्लाउड नेटवर्कचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. या स्पर्धेद्वारे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शहरातल्या मुळा-मुठा नदीचं शुद्धीकरण करून कायापालट केला जाईल असं सांगून वीज आणि पाण्याची बचत, प्रदूषण नियंत्रण यावर जोमानं काम सुरू असल्याचं ते म्हणाले. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाची उत्तर सीमा आज कायम आहे. राज्यात चंद्रपूर इथे 45 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. येत्या 24 तासात राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 34, किमान 28, नागपूर 41 30, पुणे 36 24, औरंगाबाद 38 24, नाशिक 33 24, कोल्हापूर 34 24, रत्नागिरी 33 26, सोलापूर 37 21 आणि अमरावती 35 आणि 28. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला राज्यात संमिश्र प्रतिसाद, उग्र आंदोलनामुळे काही ठिकाणी व्यवहार ठप्प. शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफीसाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवण्याची काँग्रेसची मागणी. शेतकऱ्यांच्या मुलांना तंत्रज्ञानावर आधारित शेती प्रशिक्षण देण्यासाठी केंद्राकडून राज्याला 230 कोटींचा निधी मंजूर. विक्रमी कालावधीत काम पूर्ण झालेल्या सावित्री नदीवरच्या पुलाचं लोकार्पण, रस्ते विकासातूनच कोकणच्या प्रगतीचा राजमार्ग, मुख्यमंत्री. काश्मीर प्रश्न भारत पाकिस्तान द्विपक्षीय चर्चेतूनच सोडवला जाऊ शकतो, सुषमा स्वराज यांची स्पष्टोक्ती.
काश्मीरमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्रावर दहशतवादी हल्ल्याचा कट उधळला, 4 दहशतवाद्यांचा खात्मा. आणि भारताच्या शक्तिशाली GSLV Mark 3 D1 या स्वदेशी उपग्रह प्रक्षेपक यानाची अंतराळात यशस्वी ऐतिहासिक झेप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.